हे सायली, हे लूज कार्गो आणि टी शर्ट कुठून घेतलं? मस्त आहे.
जॉकीमधून.
जॉकीमध्ये असे फॅन्सी कपडे मिळतात?
अगं, एवढंच नाही, बरंच काही मिळतं. चल, दाखवते.
चल शॉपिंगला.
सांगलीतील नऊ वर्ष जुन्या आणि पहिल्या जॉकीच्या या आउटलेटमध्ये oversize T-shirts, collar shirts, tank tops, joggers, cargo pants हे सगळे न्यू आणि ट्रेंडी आउटफिट्स अवेलेबल आहेत. याशिवाय स्टायलिश फिटनेस फ्रीकसाठी, जिम किंवा योगासाठी perfect, flexible, comfortable sports wear, gym wear तसेच हुडीज, जॅकेट सुद्धा इथं मिळतात. डेली नाईट वेअर तर थंडीसाठी प्रवासात वापरण्यासाठी स्लिम थर्मल वेअर ही जॉकीची मोस्ट सेलिंग प्रोडक्ट्स आहेत. लेडीज मध्ये टॉप्स, ट्युनिक्स, नाईट वेअर, गाउन्स तर जेंट्स मध्ये शॉर्ट्स, बॉक्सर्स यामध्ये खूप व्हरायटी आहे. तर किड्स वेअर मध्ये सुद्धा नवनवीन कलेक्शन इथं तुम्हाला पाहायला मिळेल. न्यू लॉन्च बॅम्बू टॉवेलचे फॅब्रिक सुद्धा खूप सॉफ्ट आहे. याशिवाय डेली इनरवेअर, सॉक्स, कॅप्स, रुमाल, मास्क ही रेंज तर तुम्हाला माहितीच आहे. तुम्हालाही असे डेली वेअर आणि कम्फर्टेबल कपडे घ्यायचे असतील तर एक वेळ अवश्य भेट द्या विश्रामबाग सांगलीमधील आणि मिरजेतील जॉकीच्या शोरूमला आणि जास्तीत जास्त लोकांना ही रील शेअर करा.